हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज शीतल बऱ्याच दिवसानंतर आली आहे परत तुमच्या भेटीला एक नवा विषय घेऊन. नवा नाही म्हणता येणार, ॲक्च्युली आजचा विषय जो विषय आहे ना तो खूप कॉमन झालेला आहे. तो म्हणजे पैसा, पैसा आणि पैसा. का? कारण की बऱ्याच लोकांच्या घरात पैसा येतच नाही आणि जर आला तर तो टिकतच नाही. म्हणून बरेचसे लोक आज पैशांच्या प्रॉब्लेममध्ये अडकलेले. मग त्याच पैशाला आपण आपल्या घरामध्ये कसं टिकवून ठेवायचं याच्या ट्रिक्स मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि जर ह्या ट्रिक्स तुम्ही फॉलो केल्या तर शीतलची गॅरंटी आहे की तुम्हाला तुमच्या घरामध्ये पैसा येणार आणि आला तर तो टिकून राहणार म्हणजे राहणार. आपण कायम म्हणतो लक्ष्मी चंचल आहे, तिला टिकवणं फार अवघड आहे. म्हणून लक्ष्मीच्या डाव्या बाजूला कायम गणपती बाप्पा असतात. म्हणजे आपण जर बऱ्याच ठिकाणी देवाऱ्यामध्ये बसलं ना, बघितलं ना, तर लक्ष्मीची जी मूर्ती असते त्याच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पाची मूर्ती असते. का? कारण की लक्ष्मी म्हणजे पैसा आणि गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीची देवता. मग तो पैसा येतो पण तो टिकवण्यासाठी बुद्धी असणं गरजेचं आहे आणि म्हणून गणपती बाप्पासुद्धा त्याच्यासोबत असणं फार गरजेचं आहे. म्हणून लक्ष्मीसोबत गणपती बाप्पाची सुद्धा पूजा केली जाते. बरोबर आहे. आता मी तुम्हाला अशा काही ट्रिक सांगणार आहे ना की त्याच्याने तुमच्या घरात पैसा टिकून राहील. आणि सगळ्यात महत्त्वाची ट्रिक म्हणजे की तुम्ही बाहेरून घरात एंट्री करतात, बरोबर आहे. आता सगळ्यात पहिला मी हा विषय का घेतला, कारण की आपल्या घरात लक्ष्मी येते तर ते आपल्या मुख्य दरवाजातून येणार ना, बरोबर आहे की नाही. मग आपण जेव्हा बाहेरून आतमध्ये एंट्री करतो तर तेव्हा आपण कधी बघतो का की आपलं अंगण जे आहे किंवा उंबरठ्या बाहेरचा जो पोर्शन आहे तो स्वच्छ आहे का, की तिथे पैसे चपलांचा ढिगारा लागलेला आहे. मी बऱ्याच ठिकाणी बघते की बऱ्याच घरांच्या दरवाजाच्या बाहेर हे चपलांचा ढिगारा असतो. नाही, आपण चपलाला दरिद्री म्हणतो आणि ती दरिद्री ओलांडून लक्ष्मी आपल्या घरात कशी येईल हो? मग त्याच्यामुळे त्या चपला कायम ह्या दरवाजाच्या बाजूला असल्या पाहिजे की नाही, तिथे कायम स्वच्छ असलं पाहिजे की नाही, सुंदर असलं पाहिजे की नाही, हो की नाही. मग जर तिथे स्वच्छता सुंदरता असेल आणि चपलांचा ढिगारा बाजूला असेल तेव्हाच लक्ष्मी घरात आपल्या एंट्री करणार ना. आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावर रोज आपण ओल्या कपड्याचा पोछा मारतो का? पूर्वी बघा आपण उंबरठ्यावर जर शिंकलो तर जुने लोक लगेच त्याच्यावर पाणी शिंपडायचे का? कारण की तिथून आपली लक्ष्मी घरात येते, ते पवित्र असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे. म्हणून कायम उंबरठ्यावर आपण पोछा मारला पाहिजे, त्याला हळदी कुंकू वाहून त्याची पूजा केली गेली पाहिजे. आपल्या घरात रोज कुलदैवाची आणि कुलदेवीची पूजा होते का? आपलं कुलदैवत कोणतं आणि कुलदेवी कोणती हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. रोज त्यांची कमीत कमी त्यांची तरी पूजा आपल्या घरात झाली पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये आपण किती स्वच्छता ठेवतो आहोत हे सुद्धा गरजेचं आहे. आपण एखाद्या मंदिरात जातो, मंदिरामध्ये किती छान स्वच्छता असते हो, किती छान निर्मळता असते. तिथे जाऊन आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. जिकडे बघावं तिकडे छान स्वच्छ चकचकीत असतं. मग जर आपण आपल्या घरालाच मंदिर बनवलं तर भगवंत का नाही येणार आपल्या घरामध्ये? आणि जर भगवंत आले आपल्या घरामध्ये तर त्यांच्या पाठोपाठ लक्ष्मीसुद्धा येणारच ना, कारण जिथे भगवंत तिथे लक्ष्मी असणारच. ही गोष्ट आपल्याला कळली पाहिजे. त्याच्यामुळे आपल्या घराला जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं स्वच्छ सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करा. आपल्या घरातली जी जेवणाची भांडी आहे ती आपण स्वच्छ घासतो का, ह्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्या. कारण की बऱ्याच ठिकाणी बघितलं आहे की बऱ्याच बायका ही जेवणाची भांडी अशी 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 पाण्यात खळखळून टाकून देतात. त्यांची भांडी तशीच तेलकट, कधी कधी खरकटं तसंच अडकलेलं असतं, कडक कडक लटकलेलं तसंच असतं. आणि तुम्ही म्हणाल मग जेवणाच्या भांड्यांचा आणि लक्ष्मीचा काय संबंध? जेवणाची भांडी आपण जेवणाला काय म्हणतो? अन्नपूर्णा ना. मग अन्नपूर्णा आपण ज्या भांड्यांमध्ये शिजवतो आणि ज्या भांड्यामध्ये आपण खातो ते भांडंच जर स्वच्छ नसेल तर अन्नपूर्णा देवता म्हणजे आपल्यावर खुश राहील का? नाही. आणि जर अन्नपूर्णा देवता आपल्यावर खुश नसेल तर माता लक्ष्मी कशी खुश असणार? ह्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे. आपण घराला रोज पोछा मारतो का? कानाकोपरा पुसतो का? घरातलं जाळं काढतो का? ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा तितक्याच इम्पॉर्टंट आहे. घरामध्ये कधीही जाळं होऊ देऊ नका. आपण तेवढं पैशांच्या जाळ्यामध्ये अडकत जातो, कर्जाच्या जाळ्यात अडकत जातो असं म्हणतात पूर्वीचे लोक काय म्हणायचे. त्याच्यामुळे घरामध्ये कधीही जाळं होऊ देऊ नका. दिसलं की स्वच्छ करा. म्हणजे बऱ्याच बायकांना सवय असते की नाही महिन्यातून एकदा स्वच्छ करू. नाही, जिथे दिसलं तिथे लगेच हात मारत जा, तिथे पुसत जा, जिथे घाण दिसते तिथे आवरत जा. त्याच्याने काय होईल माहिती आहे का, तुम्हाला एकखट्टी सगळा लोड येणार नाही आणि कायम तुमचं घर स्वच्छही राहणार. ओके. त्याच्यानंतर तुमच्या घरात जे पाहुणे येतात, यापूर्वी पण मी स्पेशल याच्यावर व्हिडिओ बनवली, अतिथी देवो भव. तुमच्या घरात जे पाहुणे येतात ते एक देव म्हणून आपल्या घरात येत असतात आणि मग त्यांचा पाहुणचार होणं फार गरजेचं असतं. ही आपली संस्कृती तर आहेच आहे, पण पाहुणे हे आपले अतिथी जे आपले आहेत ते एक देवाप्रमाणे असतात आणि त्यांच्या आपल्याकडून असं मी म्हणत नाही की अतिथी आले तर पूर्ण त्यांना पुरणपोळीचा स्वयंपाक झाला पाहिजे. आपल्यापरीने जेवढं होईल तेवढं त्यांना खुश करण्याचा प्रयत्न करा. का? कारण की त्यांचे जे ब्लेसिंग्स असतात ना, ते ब्लेसिंग्स आपल्याला वेळेवर कामात येत असतात आणि त्याच्याने आपल्याला संपत्ती, पैसा, अडका मिळत असतो. ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला वारा दिसतो का? नाही दिसत ना, तरी आपण म्हणतो ना की हवा आहे, वारा आहे. मग जर हे ब्लेसिंगसुद्धा आहेत ना, ह्या ब्लेसिंगसुद्धा खूप गरजेच्या आहे. इतरांचे ब्लेसिंग्स मिळणं आपल्याला मिळणं फार गरजेचं असतं. म्हणून ह्या अतिथीच्या रूपाने जे देव आपल्या घरात आले असतात त्यांचे ब्लेसिंग्स मिळवणं फार गरजेचं असतं. त्यानंतर पुढे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं मन निर्मळ ठेवा. बघा, आपण कुणाचा फुकटचा एक रुपया घ्यायचा नाही आणि कुणाला फुकटचा एक रुपया सोडायचा नाही, हे एक नियम स्वतःसाठी लावून ठेवा. जो पैसा मी कमवणार तो माझ्या कष्टाचा असणार आहे. मी फुकटच्या पैशाची अपेक्षा करणार नाही.
कारण मी यापूर्वी पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, जर आपण कोणाचा 1 रुपया बुडवला ना तर भगवंत आपले 2 रुपये घेऊन जातो. कुठून घेऊन जातो, कसा घेऊन जातो आपल्याला कळतसुद्धा नाही, पण तो घेऊन जातो म्हणजे घेऊन जातो 100%. म्हणून कधीही कोणाचा फुकटचा पैसा घेऊ नका आणि आपलं मन निर्मळ ठेवा. तर मन जर निर्मळ असेल ना तर आपण कायम दुसऱ्याचा चांगला विचार करतो आणि जेव्हा आपण दुसऱ्याचा चांगला विचार करतो तेव्हा भगवंत आपला चांगला विचार करत असतो. ही गोष्ट कायम डोक्यात असू द्या. त्याच्यामुळे कधीही, आणि हे बघा, आपल्या कर्मात जे असेल ना तेच होणार आहे. तुम्ही कधी किती लोकांचा फुकटचा पैसा घ्या, जर तुमच्या कर्मामध्ये जर फुटकंच नशीब लिहिलेलं असेल ना तर तुम्ही किती लोकांचा फुकटचा पैसा घेतला ना तुम्हाला सुख समाधान कधीच लाभणार नाही. त्याच्यामुळे कधीही स्वतःच्या कष्टाच्या पैसा, म्हणजे म्हणतात ना, स्वतःच्या कष्टाचा 1 रुपया जरी असला ना तरी सुखासमाधानाचा असतो आणि फुकटचे 10 रुपये जरी असले ना तरी ते कधी पचत नाही, त्याच्याने कधी समाधान भेटत नाही आपल्याला. त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं आपल्या स्वतःच्या कष्टाचा घ्यायचा प्रयत्न करा आणि आपलं मन निर्मळ ठेवा दुसऱ्यांविषयी, तेव्हा भगवंत आपलं सगळं चांगलं करेल आणि तेव्हाच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल, आपली धनसंपत्ती वाढेल, आपली प्रगती होईल. आणि ही काळ्या दगडावरची रेष आहे. जर माझी ही गोष्ट तुम्हाला पटत असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जी लोकं कायम पैशांच्या प्रॉब्लेममध्ये अडकलेली असतात ना त्यांना ही गोष्ट सांगा नक्की. Thank you so much.